हात जोडू आम्ही कुणाला हात जोडू, लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू. साऱ्यांना बोलवा, पोरांना बोलवा.
माणूस किती भीक नको, लढेंगे लढेंगे, कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना, नया जमाना. एक संघटना बोलवा, चोरांना कालवा, संकट मोर्चा काढू आपण संकट.
हात जोडू आम्ही कुणाला हात जोडू, लावलाय सरकारी कलम तोडू, लावलाय सरकारी कलम तोडू. साऱ्यांना बोलवा, पोरांना बोलवा.
आंदोलन करते इतर पक्ष, मग आपण तिकडे का? म्हटलं मी तुमच्या बापाचा बांधलेला नाहीये, कुठल्या पक्षाचा बांधलेला नाहीये. मला श्रमजीवीची तत्व पटली, मी तिथे जाणार या शब्दात उत्तर दिलं. आणि जर का राहिला प्रश्न तुमचा, तुम्हाला जर का एवढंच वाटतं तर त्या आंदोलनाला हे आंदोलन त्यांनी छेडलं, हे तुम्ही का नाही छेडलं? प्रश्न एकच माझा सिंपल होता. जर का तुम्हाला याची जाणीव झाली, रस्ता खराब दिसतो, ते सत्तेत आहेत, ते सत्तेत आहेत पण रस्त्यावर उतरले ना. जर का सत्तेत आहेत तर सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलण्याची त्यांच्या धमाक आहे, तुमच्यामध्ये का नाही? तुम्ही रस्त्यावर उतरा, तुम्ही निषेध नोंदवा. आम्हाला व्यक्त व्हावं असं वाटतंय, पण आम्ही बांधलेलो असतो. मला माझ्या बुद्धीला पटणारं, मला जे वाटणारं ते या ठिकाणी काही थोड्या प्रमाणात तुम्ही फक्त.